महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं सी एस टी लॉन्चपॅडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आजचं आपलं सेशन एक तुमच्याकरता अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांचं I T I, polytechnic किंवा इंजिनिअरिंग यापैकी झालं असेल त्यांच्याकरता एकदम महत्त्वाचा अपडेट आहे. कारण मीरा भाईंदरमध्ये महानगरपालिकेच्या वॅकन्सी आलेल्या आहेत, जवळपास त्या तीनशे अठ्ठावन्न वॅकन्सी आहे. तर त्याच वॅकन्सी संदर्भामध्ये आजचं आपलं डिटेल सेशन आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, कारण टेक्निकल ज्या काही वॅकन्सी असणार किंवा टेक्निकल तुमचं एज्युकेशन झालं असणार तर तुमच्याकरता हे महत्त्वाचं चॅनल आहे आणि इथे याच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट मिळत असतात. आणि म्हणून तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. ठीक आहे, आता नेमकं अपडेट कशाचं आहे तर मी सुरुवातीला सांगितलं की ज्यांचं I T I, polytechnic किंवा इंजिनिअरिंग झालं आहे त्यांच्याकरता महानगरपालिकेच्या बऱ्याचशा वॅकन्सी निघत आहे. त्याच्यामध्ये आत्ता सध्या लॅटेस्टमध्ये सुरू असलेली मीरा भाईंदरमधल्या जागा आहे, वॅकन्सी आहे, एकूण तीनशे अठ्ठावन्न पद आहे. आता मग या संदर्भामध्ये त्याची सविस्तर जी माहिती आहे ते सर्व सेशनमध्ये सांगतो, जे की गरजेचे आहे. बाकीची तर ॲडव्हर्टाईज तुम्ही वाचणारच आहे, नेमक्या वॅकन्सी किती आहे, सर्व महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व तुम्हाला शेअर करतो. आता याची तुम्हाला लिंक हवी असणार, याची फुल ॲडव्हर्टाईज हवी असणार, आता इथनं तर तुम्हाला देऊ शकत नाही, परंतु तुम्हाला काय करायचं आहे हे सर्व म्हणजे या ॲडव्हर्टाईज डिटेल, फॉर्म अप्लाय करण्याची लिंक, सर्व काही डिटेल तुम्हाला एकतर तुम्हाला टेलिग्रामचं चॅनल आहे आपला C S T launchpad, त्याला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल किंवा त्या चॅनलवरती जावं लागेल. त्याची पण लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ठेवलेली आहे. सोबतच तुम्ही व्हॉट्सअपचं चॅनल, म्हणजे हे कशासाठी सांगत आहे की तुम्हाला अपडेट असायला हवा, म्हणजे तुम्ही अपडेट राहायला हवं आणि अपडेट तुम्हाला सर्व पी डी एफ ॲडव्हर्टाईज तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल लिंक. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे जो आपला मुद्दा होता, काय विषय आहे की वॅकन्सी आलेला आहे कोणत्या, तर महानगरपालिकेच्या Mira Bhaindar तालुका आणि जिल्हा ठाणे. तर आता हे सर्वांना माहीतच आहे. आता नेमकं याच्यामध्ये ठळक ठळक सांगतो, मी पूर्ण वाचत बसणार नाही, अख्खा दिवस जाईल, जेवढं गरजेचं आहे तेवढं सांगतो. आपली पद्धतच आहे कमीमध्ये जास्त आउटपुट काढण्याची. तर बघा वेबसाईट आहे आपली, आपली म्हणजे जिथे फॉर्म अप्लाय करायची ती वेबसाईट आहे W W dot M B M C, म्हणजेच काय Mira Bhayandar municipal corporation dot G O V dot in he website आहे. या वेबसाईटवरती सर्व काही अवेलेबल आहे, परंतु टेलिग्रामवरती सर्व लिंक मी सेपरेट सेपरेट तुम्हाला करून दिलेलं आहे. फॉर्म सुरू झालेला आहे बावीस ऑगस्टपासून आणि ते भरायचे तुम्हाला बारा सप्टेंबरपर्यंत, म्हणजे बारा नऊपर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करायचे. मग याच्यामध्ये महत्त्व महत्त्वाच्या जर गोष्टी बघितल्या, आता बघा जे तुम्हाला पिवळ्या रंगाचे दिसत आहे ते I T I basis आहे, म्हणजे हे I T आयवाल्यांसाठी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जे ग्रीन कलरचे दिसत आहेत ते इंजिनिअरिंगवाल्यांसाठी आहे आणि याच्यामध्ये पुन्हा पुन्हा अनुरेखक काहीतरी आहे, हे डिप्लोमावाल्यासाठी आहे. ठीक आहे, तर ते तुम्ही चेक करून घ्या, मी तुम्हाला सांगतो कुठे कुठे काय दिलं आहे. तुम्ही ॲडव्हर्टाईज डाउनलोड केली की तुम्हाला सर्व मिळूनच जाईल. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला इथं वॅकन्सी दिलेली आहे, नेमकं कोणाच्या किती. आता एक एक जर वाचत बसलो मी तर खूप सारा वेळ जाईल, तर फक्त मी महत्त्वाचं महत्त्वाचं वाचतो, म्हणजे आम्ही आमचं क्षेत्र इलेक्ट्रिकल आहे आपलं, त्याच्यामुळं की वीज तंत्रीची एक जागा आहे. याच्यामध्ये I T आयच्या जर बघाल तर प्लंबरसाठी पण जागा आहे, फिटरसाठी पण आहे, मिस्त्रीसाठी आहे, म्हणजे त्याला मेसन म्हणतो आपण, पंप ऑपरेटर करता पण जागा आहे, इलेक्ट्रिशियनसाठी आहे, वायरमनसाठी पण आहे. मी तुम्हाला समोर सांगतो. आता तुम्हाला जर तुमच्या कामाची जर ॲडव्हर्टाईज नसेल, वायरमनची पण एक जागा आहे याच्यामध्ये, आणि टोटल आहे तीनशे अठ्ठावन्न, नॉन टेक्निकलच्या पण काही जागा आहे. आता हे जर ग्रंथालय झालं वरती आहे एक, ठीक आहे. आता हे जर तुमच्या कामाच्या नसणार वॅकन्सी, म्हणजे तुमचा ट्रेड यामध्ये नसेल तर हे तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या नाही तर कोणाच्या तरी कामी पडलं पाहिजे, त्याची खबरदारी घ्यायची आणि त्याच्याकडे लक्ष द्यायचं, कारण शेअर केल्याने आपलं काही वाया जात नाही. ठीक आहे, म्हणजे जसं माहिती शेअर असो किंवा ज्ञान शेअर असो, त्यांनी आपलं नुकसान होत नाही, त्यांनी फायदाच होत असतं. ठीक आहे, तर हे सर्व ट्रेड आहे, डिटेल पुन्हा तुम्ही बघून घ्यायचं कोणत्या किती वॅकन्सी आहे कोणासाठी. आता महत्त्वाच्या तारखा जर बघितल्या तर महत्त्वाच्या तारखा तुम्हाला सांगितलं की बावीस ऑगस्टपासून फॉर्म सुरू झालेले आहे, तुम्हाला ते भरायचे आहे, म्हणजे अंतिम दिनांक आहे ती बारा सप्टेंबर आहे आणि फी भरण्याकरता पण वेळ दिलेली आहे, बारा सप्टेंबरच वेळ दिलेली आहे. आणि परीक्षे आणि हॉल तिकीट कधी येणार, म्हणजे हॉल तिकीट तुम्हाला कधी येणार परीक्षेचं, तर इथं दिलं आहे परीक्षेपूर्वी सात दिवस असं म्हटलं आहे. पण आता न्यायालयाने नवीन याचिका टाकली होती काही जणांनी, तर त्यांच्यामध्ये त्यांनी नियम ठरवला की कमीत कमी हॉल तिकीट एकवीस दिवस पूर्वी द्यावे लागेल. तर मे बी होऊ शकते सात नाही तुम्हाला एकवीस दिवस पूर्वी देऊ शकते. आता ते कधी तेथे ते चेअरवर बसले त्यांच्या मताने त्यांनी म्हणाल तसं, पण आता नियम नवीन आलेला आहे की एकवीस दिवस पूर्वी तुम्हाला हॉल तिकीट यायला पाहिजे, पण ते तुम्हाला माहिती आहे काय चालतंय आपल्या ह्याच्यात, तर जे व्हायचं ते होईलच. ठीक आहे, ऑनलाईन परीक्षा होणार आहे शंभर टक्के आणि त्याची दिनांक तुम्हाला वेबसाईटवरती अवेलेबल करून देण्यात येईल. आता एकतर तुम्ही वेबसाईटवरती पाहत राहा किंवा मग आपल्या चॅनलवरती पाहत राहा, दोन ऑप्शन आहे. एकतर ऑप्शन वेबसाईट चेक करत राहायची किंवा आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून हॉल तिकीट जरी आले तर तुम्हाला त्याचा मला अपडेट देता येणार. ठीक आहे, आता खाली मग तुम्हाला डिटेल दिलेला ॲडव्हर्टाईजमध्ये कोणत्या पोस्टसाठी कोणत्या वॅकन्सी आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी, ते सर्व तुम्ही चेक करू शकता. आता महत्त्वाचं शैक्षणिक पात्रता काय असणार, मी सांगितलं I T I, polytechnic, engineering दोघां तिघांसाठी पण जागा आहे. आता इथं सर्व लिहिलेलं आहे की नेमकं पद कोणतं आहे. जसं आता सिव्हिल इंजिनिअरिंग आहे तर सिव्हिलवाल्यांना सिव्हिलमध्ये पदवी पाहिजे, पदवी पाहिजे असणार म्हणजे इंजिनिअरिंग पाहिजे, पदवी का लिहिलं असलं तर तुम्हाला डिप्लोमा पाहिजे म्हणजेच पॉलिटेक्निक पाहिजे, आणि I T आयवाल्यांना तर सांगायची गरज नाही, तुम्हाला माहितीच आहे. असं सर्व लिहिलेलं आहे, तुम्ही ते चेक करू शकता किंवा इथं बघू पण शकता. आता इथं जर तुम्ही बघाल, आता ही जी वॅकन्सी आलेली आहे ही वॅक ही आहे प्लंबरसाठी. तर याच्यात बघाल तुम्हाला तुमचं बघा I T I लक्षात घ्या, बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं, सर माझा I T I प्रायव्हेटमध्ये झाला आहे. प्रायव्हेट गव्हर्नमेंटचा काही विषय नाही आहे, तुम्ही प्रायव्हेटमध्ये असो किंवा गव्हर्नमेंटमध्ये असो तुमच्याकडे एन सी व्ही टीचं सर्टिफिकेट आहे, विषय संपला. दोन्ही I T I सारखेच असते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला I T I मागितलं आहे, बरोबर आहे. आता बघा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आता सरकार शासन मान्य म्हटलं आहे, सरकार नाही म्हटलं आहे, शासन मान्य म्हणजे प्रायव्हेट पण शासन मान्य असतं आणि सरकारीचा तर विषयच नाही. ठीक आहे, नळ कारागीर म्हणजे नळ म्हणजे प्लंबर आहे म्हणून प्लंबरचं प्लंबरची वॅकन्सी, आणि याच्यामध्ये तीन वर्षाचा अनुभव. आता बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला काही ना काही अनुभव अनुभव दिसणार, तर लक्षात घ्या अनुभवाचं तुम्हाला काय करायचं, बऱ्याच जणांजवळ अनुभव नसतो, तर तुम्हाला अनुभव कुठचा लागतो. जर तुम्ही प्लंबरचे असणार तर तुम्हाला काय करायचं आहे, जे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, जे गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट घेतात त्यांच्याकडनं तुम्हाला हा अनुभव मिळून जाईल किंवा हा अनुभव तुम्ही त्यांच्याकडनं जमवू शकता किंवा तुम्ही मिळवू शकता. तो आता तुमचा विषय आहे, आता त्याला मंडळ काही करू शकत नाही. ठीक आहे, तसंच फिटर असणार, फिटरसाठी पण प्लंबरच मागितला आहे, मिस्त्री असणार मेसन, त्याच्यानंतर पंप चालक करता पंप चालकच मागितला आहे. एक्सपिरियन्स वगैरे तुम्ही काय करायचं चेक करून घ्यायचं. ठीक आहे, किती लागतो, काय लागतो. तर त्याच्यानंतर याच्यासाठी पदविका मागितलेली आहे. इथे जर बघाल तुम्ही तर अभ्यासक्रम शासन औद्योगिक नाही, अनुरेखन, हे अनुरेखन नाही, अनुरेखन वेगळं आहे. पुन्हा पदविका सिव्हिलची कुठतरी म्हटलं, हे I T आयचा भाग झाला तो, ठीक आहे. इलेक्ट्रिशियनसाठी पण दोन वर्षाचा अनुभव लागतो. तर काय जे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, एम ई सी बीचे असो, कुठचे असो, पी डब्ल्यू डीचे असो, कुठचे, त्यांच्याकडनं तुम्हाला फक्त दोन वर्षाचा अनुभव लागतं. I T I झाला त्याच्यानंतर, I T I झाला त्याच्यानंतर तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव लागतं. आता ज्यांना मिळायचं आहे त्यांना मिळून जातो, कारण की अनुभव असलेल्या ठिकाणी फॉर्म भरण्याचा एक ॲडव्हान्टेज म्हणजे काय, बऱ्याच जणांना अनुभव मिळत नाही. आता ज्यांनी जमवला त्यांचा जमला, ज्यांच्याकडे आहे त्यांचा तर विषय नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर बाकीचं पण बघून घ्याल, वायरमनसाठी पण दिलेलं, वायरमनसाठी पण दोन वर्षाचा अनुभव आणि I T I पाहिजे. दहावी तर तुम्ही सर्व पास झाले, याच्यामध्ये काही शंका नाही, ठीक आहे. म्हणजे आठवी बेसवाल्यांसाठी नाही जमणार. त्याच्यानंतर परीक्षा शुल्क किती असणार, फीज किती आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये, किती हजार रुपये, वन थाउजंड आहे. आणि जे कॅटेगरीमध्ये आहे, जे कॅटेगरीमध्ये आहे, ठीक आहे, सर्वच त्याच्यामध्ये आले, सर्वच त्याच्यामध्ये त्यांना नऊशे रुपये. फक्त कोणाला सूट आहे, फक्त जे माजी सैनिक आहे, माजी सैनिक आहे त्यांना शुल्क काय राहील, माफ राहील, शुल्क माफ राहील, म्हणजे त्यांना फी भरायची गरज नाही. पण बाकीच्यांसाठी कॅटेगरीसाठी कोणतीही असो, मग अनाथ असो, काही काही असो, तुम्हाला नऊशे भरायचं आहे ना, ओपनमध्ये भरायचं असणार तर तुम्हाला हजार रुपये भरावं लागेल, ठीक आहे. ही काय झाली परीक्षा शुल्क झाली. त्याच्यानंतर आहे, त्याच्यानंतर वयोमर्यादा किती, म्हणजे किती वयापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि जवळपास तुम्ही बघाल तर वयोमर्यादा जवळजवळ सर्वांची सारखीच तुम्हाला दिसणार. किमान तुमचं वय अठरा वर्ष असलं पाहिजे. आणि जर तुम्ही खुल्या प्रवर्गात येता, म्हणजे जर तुम्ही ओपनमध्ये असणार तर तुम्हाला ती अडतीस वर्ष असणार, किती असणार, अडतीस वर्ष असणार. आणि जर तुम्ही कॅटेगरी म्हणजे मागासवर्गीयामध्ये असणार, म्हणजे ओपनला सोडून, ओपन सोडून जर तुम्ही असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत, म्हणजे काय अडतीस प्लस पाच होते, अडतीस प्लस पाच म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. पुन्हा इतर पण दिलेला आहे, पंचेचाळीस पण आहे, कोणाला असे खालती जर बघाल चेक कराल, महत्त्व महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला मी सांगत आहे, ठीक आहे. आता जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तर फॉर्म भरत असताना महत्त्वाचं की तुम्हाला फोटो लागतो, तुमची हॅ तुमची स्वाक्षरी लागते, सिग्नेचर पाहिजे आणि तुमच्या डाव्या हाताचा ठसा. जर तुम्ही I B P एसचा फॉर्म भरला असेल तर सर्व तुमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे, कारण तेच कॉपी पेस्ट आहे, काहीच नाही आहे. तुमचं छायाचित्र वीस ते पन्नास के बीमध्ये असलं पाहिजे, स्वाक्षरी तुमची दहा ते वीस के बी असली पाहिजे, डाव्या हाताचा जो अंगठा आहे तो तुमचा असला पाहिजे वीस ते पन्नास के बी असला पाहिजे, म्हणजे साईज सांगत आहे. आणि त्याच्यानंतर इथे जर बघाल महत्त्वाची गोष्ट की हां काय स्वाक्षरी, स्वाक्षरी करायची आहे तुम्हाला काळ्या शाईनी, कोणत्या शाईनी, काळ्या शाईनी, म्हणजे बऱ्याच जणांना कन्फ्युजन कन्फ्युजन स्वतः करून पण ठेवून देतात, ठीक आहे. काळ्या शाईनी पांढऱ्या कागदावर, आणि जो अंगठा द्यायचा आहे तो काळ्या किंवा निळ्या कोणत्याही शाईनी चालते, पण पांढऱ्या कागदावर स्कॅन करून त्याला या पद्धतीने तुम्हाला अपलोड करायचा. पुन्हा याच्यासोबत जसं I B P एसची वॅकन्सी असली तर I B P एसमध्ये काय होते की तुम्हाला हँड रिटर्न डिक्लेरेशन द्यावं लागतं, hand written declare declaration same to same आहे. आता इथं बघा, इथून तर इथपर्यंत तुम्हाला एका कागदावरती लिहायचं आहे, त्याला पण स्कॅन करून अपलोड करायचं आहे पन्नास ते शंभर के बीमध्ये, ठीक आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या, आय लिहिलं की इथं नेम ऑफ the candidate आहे, इथं लिहायचं आपलं नाव, इथं लिहायचं आपलं नाव म्हणजे आय, जसं मी माझं नाव लिहिलं I Roshan Tajne hereby declare that all the information, मग जे आहे ते जशाच तसं कॉपी इथपर्यंत करायचं, स्क्रीनशॉट घेऊन ठेवून द्या किंवा ॲडव्हर्टाईजमध्ये ऑलरेडी सर्व लिहिलेलं आहे, ठीक आहे. मग आता परीक्षा पॅटर्न कसा असणार, म्हणजे परीक्षा कशा पद्धतीने होणार, तर लक्षात घ्या, परीक्षा पद्धती ऑनलाईन परीक्षा होणार, निगेटिव्ह मार्किंगचा याच्यामध्ये काही उल्लेख केलेला नाही आहे सध्या तरी.
ठीक आहे. परीक्षेचे स्वरूप कसे असणार, तर आता जेवढे काही टेक्निकल पोस्ट आहे, आता याच्यामध्ये सर्व आलं, सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इंजिनिअरिंग आलं, पॉलिटेक्निक आलं, I T I आलं, सर्व ट्रेड आले, जेवढ्या काही वॅकन्सी आहे तेवढ्याला टेक्निकल. नॉन टेक्निकलचा पुन्हा याच्या खालच्या पेजवरती जाल तर तुम्हाला पुन्हा ॲडव्हर्टाईजमध्ये बाकी दिसणार. मी टेक्निकलचं इथे कव्हर करून देतो. ठीक आहे. आता काय असणार, कोणताही असो, कोणताही ट्रेड असो, काही असो, सर्वांसाठी पेपर पॅटर्न बिलकुल सारखा आहे. कसा, मराठी प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क दिलेला आहे. प्रत्येक प्रश्नाला किती आहे, दोन मार्क दिलेले, म्हणजे एक प्रश्न दोन मार्काचा, शंभर प्रश्न दोनशे मार्काचे, असा तो विषय आहे. ठीक आहे. म्हणजे टोटल जर प्रश्न बघितले तर शंभर प्रश्न याच्यामध्ये, शंभर प्रश्नामध्ये तुम्ही बघाल पंधरा चौ साठ, साठ आणि चाळीस म्हणजे किती झाले शंभर, शंभर प्रश्न आणि मार्क किती दिलेले आहे तुम्हाला, टोटल मार्क दिलेला आहे दोनशे. तर याच्यामध्ये बघाल मराठीचे तुम्हाला पंधरा प्रश्न तीस मार्काला, इंग्लिशचे तुम्हाला पंधरा प्रश्न तीस मार्काला, जनरल नॉलेजचे पंधरा प्रश्न तुम्हाला तीस मार्काला, रिझनिंगचे तुम्हाला पंधरा प्रश्न तीस मार्काला. ठीक आहे. म्हणजे एवढा जर सिलेबस झाला नॉन टेक्निकल झाला, काय झाला नॉन टेक्निकल. पण याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो आहे टेक्निकल सब्जेक्ट. कोणता आहे तो टेक्निकल सब्जेक्ट. त्याचे तुम्हाला मेन म्हणजे मेन जर तुम्ही बघितलं मेन चाळीस प्रश्न आहे त्याच्यामध्ये, म्हणजे अर्धा पेपर, जवळजवळ अर्धा पेपर, चाळीस टक्के पेपर फक्त टेक्निकलती तुम्ही त्याला उचलू शकता वरती. ठीक आहे. बाकीच्यांची पण गरज आहे, पण टेक्निकल तुमचा याच्यामध्ये महत्त्वाचा सब्जेक्ट आहे, म्हणजे मोठा सब्जेक्ट आहे. तर टेक्निकल सब्जेक्ट चाळीस मार्का चाळीस प्रश्न असणार, ते असणार ऐंशी मार्कासाठी. किती मार्कासाठी, ऐंशी, म्हणजे एकूण दोनशे मार्काचा काय होणार तुमचा पेपर होणार. त्याच्यासाठी तुम्हाला एकशे वीस मिनिट म्हणजेच दोन तास दिले असणार. काय दिले असणार, दोन तास तुम्हाला दिले असणार. आता तुम्ही म्हणाल सर टेक्निकल सब्जेक्ट म्हणजे काय, सर्व सब्जेक्ट मिळून काय, असा बऱ्याच जणांना प्रश्न असतो बरं. त्या प्रश्नास तुम्हाला उत्तर सांगतो, लक्षात घ्या की सिव्हिलवाल्यांना सिव्हिलचा सिलेबस टेक्निकलमध्ये, मेकॅनिकलवाल्यांना मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलवाल्यांना इलेक्ट्रिकल, सर्वांचा विषय वेगळा वेगळा. ठीक आहे. मग याच्या संगणक प्रोग्रामर असेल तर तुमच्या कम्प्युटरचा तुमच्यामध्ये से सिलेबस असणार, म्हणजे टेक्निकल सर्वांचा वेगळा वेगळा. जर तुमचा I T I electrician असेल किंवा वायरमन असेल तर इलेक्ट्रिशियन आणि वायरमनचा सिलेबस टेक्निकलचा तुम्हाला इलेक्ट्रिशियनचा इलेक्ट्रिशियन, वायरचा वायरमन, फिटरचा फिटर, प्लंबरचा प्लंबर, असं प्रत्येकाचा सेपरेट सेपरेट पेपर असणार. तर हा टेक्निकल सब्जेक्ट झाला. आता जे विद्यार्थी इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या ज्यांना अभ्यास करायचा आहे किंवा अभ्यास करू इच्छिता त्यांच्यासाठी आपल्याकडे एक मास्टर कोर्स आहे इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या विद्यार्थ्यांकरता, त्याचं नाव आहे विद्युत ब्रह्मास्त्र. जर तुम्हाला याची अधिक माहिती पाहिजे असणार तर इन्स्टिट्यूटच्या नंबरवरती फोन करून अधिक माहिती घेऊन घ्यायची किंवा सरळ सरळ सी एस टी लॉन्चपॅडची ॲप डाउनलोड करायची, तिथनं इंट्रोडक्शन व्हिडिओ बघून घ्यायचा. ठीक आहे. तर हा इलेक्ट्रिशियन आणि वायरसाठी मास्टर कोर्स आहे, काय काय याच्यात सर्व मिळणार आहे, सर्व तुम्हाला डिटेल तिथे मिळून जाईल. ठीक आहे, इच्छुकांसाठी आहे. आणि आठवणीने काय करायचं, Telegram Channel ला जुळून जा, म्हणजे हे काही जे काही डिटेल आहे ते सर्व आपण Telegram Channel ला लिंकमध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे, म्हणजे तिथून तुम्ही ॲडव्हर्टाईज डाउनलोड करून वाचू शकता, सर्व डिटेल घेऊ शकता. तर अशा पद्धतीचा हा अपडेट होता कशाचा, महानगरपालिकेच्या वॅकन्सी. आणि याच्यामध्ये भरपूर साऱ्या वॅकन्सी आहे आणि येतच राहणार आणि येतच असतात वर्षभर. फक्त आता एखाद्याचा प्रश्न असतो सर एकच जागा आहे, तर एक लक्षात घ्या तुम्हाला एकच जागेची गरज आहे, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्ही स्पर्धा कर करू शकत नसेल तर या जगामध्ये तुम्ही राहू पण शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण हे जे जग आहे, हे जे युग आता सुरू आहे, हे स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धा केल्याशिवाय इथे आपण टिकणार पण नाही आणि जगणार पण नाही, एवढं तुम्ही लक्षामध्ये ठेवा. ठीक आहे, तिथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.